पारगाव सालू मालू येथे युवकास जबर मारहाण. पारगाव सालू मालू येथील किशोर महादेव सोनवणे याला गौरव ताकवणे याने लोखंडी हत्याराने त्याच्या डाव्या डोळ्यावर वार करून जबर जखमी केल्याची घटना समोर आली आहे. घडलेल्या घटनेविषयी महाराष्ट्र माझा न्यूजला किशोर याने सविस्तर माहिती दिली, बघा.
नमस्कार, आपलं नाव?
किशोर महादेव सोनवणे, राहणार पारगाव, तळवाडी, वाघजाईनगर.
बर, आता तुम्हाला जे मार लागल्याची घटना झाली, ही घटना कशामुळे झाली?
आणि बबलू गौरव राजेंद्र टाकवणे. त्याच्यानंतर त्याला आम्ही तो माळावरती आला. आमच्या भावांनी त्याला समजायचा प्रयत्न केला, तो येऊ नको म्हणून. त्याच्यानंतर आम्ही त्याला समजावलं, पण त्यातून त्या काय ऐकत नव्हता. त्याच्यानंतर आमची त्याची बाचाबाची झाली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला डायरेक्ट मारण्याची धमकी दिली. आधी हातपाय तोडून टाकीन, गावाच्या बाहेर जातीवादक म्हणजे ही बलुती माधुरचोते, गावाच्या बाहेर हातपाय तोडून टाकीन. त्याच्यानंतर त्याच्या तीन साथीदारांनी मला धरलं आणि त्यांनी त्याच्या शस्त्र हातावर होतं, हातामध्ये फायटर, त्यांनी माझ्या डोळ्यावरती वार केले. तर आम्ही त्याला जागेवरती पकडलं. त्याच्यानंतर त्याला आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला भरपूर, पण तो का ऐकत नव्हता. तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. यायचं नाही, तुझा यायचा काही संबंध नाही, गाव सोडून तुझा इकडे यायचा संबंध काय रोज रोज, असं होतं ना. आमच्या तिथं महिला असतात खूप आणि माझी मंडळी असती, माझ्या वहिनी असतात, मोठ्या वहिनी असतात, आमची सर्व महिला असते तिथं. हा सारखा तिथं वारंवार येतो आणि त्रास द्यायचा प्रयत्न करतो.
ना, चालेल, धन्यवाद. महाराष्ट्र माझ्यासाठी संजय मिश्रा, दौंड तालुका, दौंड.
किशोर सोनवणे या युवकाला पोलीस स्टेशनमध्ये 13 जुलै रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 पर्यंत बसून ठेवत फक्त जबाब नोंद करून घेतला. अद्याप संबंधितांवर गुन्हा नोंद नाही. खरोखरच सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळणार तरी कधी? महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कार्यकारी संपादक संजय मिश्रा, दौंड.